आणि खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांना घराघरात पोहोचवण्यासाठी पोहोचवण्याच्या हेतून ज्या पद्धतीनं मागच्या दहा वर्षापासून आपल्या कुरुंद्यातील शिवजन्मोत्सवानिमित्त प्रबोधनाचा हा यज्ञ आपण शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त चालवत असतो, तोच यंदाही अतिशय मोठ्या स्वरूपामध्ये अतिशय दर्जेदार ऐतिहासिक राष्ट्रीय पातळीवर गाजलेलं एक इतिहासाचं वास्तव दर्शन घडवणारं नाटक शिवजन्मोत्सव सोहळा समिती कुरुंदा तथा सर्व ग्रामस्थ यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला आहे. उद्या दिनांक वीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेसहा वाजता कुरुंदा येथील बाहेरचे बसस्टँड बाजूला आपल्या जितूभाऊ महाजन यांचं शेतामध्ये खारीमध्ये या नाटकाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. माझी तमाम शिवभक्तांना, सगळ्या जाती धर्मातल्या अठरा पगड जाती धर्मातल्या सर्व बांधवांना कळकळीची विनंती आहे, आपण सहपरिवारासह लेकरा बाळासहित शिकणाऱ्या सगळ्या लेकरांना खऱ्या अर्थानं शिवराय आपल्याला समजून द्यायचे असतील तर आपण सगळ्यांनी आवर्जून आपल्या लेकरा बाळांना घेऊन उद्या नाटकाला यायचं आहे आणि आगळी वेगळी एक प्रबोधनात्मक शिवजयंती आपण साजरी करणार आहोत. या सगळ्या सोहळ्याचे आपण साक्षीदार व्हावं ही एक अपेक्षा व्यक्त करतो, विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ. एक फोटो घेताना आपण काय करू आता, एक साईड सगळे गावातील राजकीय आणि सगळ्या क्षेत्रातील मान्यवर आणि एका साईडला समितीचे पदाधिकारी, असा एक आपण सामूहिक फोटो घेऊ.
बांधवांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध घेऊन या भारतामध्ये सर्वात प्रथम शिवजयंती साजरी करणारे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, ज्यांनी शिक्षणाची गंगा बहुजनांसाठी खुली केली, त्या राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुल्यांनी शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावरती सुंदर असा पोवाडा लिहिला, कुलवाडी भूषण म्हणून त्यांचा सन्मान केला आणि महाराष्ट्राच्या घराघरामध्ये शिवजयंती पोहोचली.
माणसं मधात बसा ना, जागा जागा कमी म्हणून बाहेर थांब.
म्हणून शिवजयंती भारतामध्ये सर्वात प्रथम साजरा करण्याचा मान राष्ट्रपिता ज्योतिराव फुल्यांना जातो. महात्मा फुल्यांनी आपल्या पोवाड्याच्या माध्यमातून, इतिहास लेखनाच्या माध्यमातून, आपल्या साहित्याच्या साहित्याच्या माध्यमातून.
नाही हो, असं दिसतं तर माणूस त्याच्यात. तू तसा घेऊन ये तिकडे.
खऱ्या अर्थानं महाराजांचा जन्मोत्सव आज जगातल्या जवळपास एकशे बावीस देशामध्ये शिवजयंती अतिशय उत्साहानं, आनंदानं आणि हर्षानं साजरी केली जाते. दुबई येथील आंतरराष्ट्रीय शिवजन्मोत्सव आणि या शिवजन्मोत्सवासाठी या महाराष्ट्रातला एक ख्यातनाम अभिनेता जो शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आला, किरण माने असं त्यांचं नाव, त्यांचं व्याख्यान दुबई येथे शिवजन्मोत्सवाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेलं आहे. बांधवांनो, छत्रपती शिवज शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव केवळ महाराष्ट्रात नाही, केवळ भारतात नाही, तर जगाच्या पाठीवरती एकशे बावीस देशामध्ये शिवजन्मोत्सव साजरा केला जातो. आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं आज शिवप्रेमींची, बहुजनांची आज खऱ्या अर्थानं दिवाळी आहे आणि ही दिवाळी आपण साजरी करावी, घरापुढे रांगोळ्या काढाव्या, घरावरती भगवा ध्वज फडकवावा आणि सायंकाळी संध्याकाळी आपापल्या घरासमोर दीप प्रज्वलन, जसं आपण दिवाळीला दिवे लावून आनंद साजरा करतो तसाच महाराजांच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं आपण संध्याकाळी प्रत्येकाने घरासमोर रांगोळी काढावी, घराची सजावट करावी, महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करावं आणि आपल्या अंगणामध्ये दिवे लावून महाराजांना मानवंदना द्यावी. हे गावातील सर्व माता भगिनींना, गावकरी मंडळींना शिवजन्मोत्सव समिती कुरुंदाच्या वतीनं आम्ही आपणास विनंती करणार आहोत. आज महाराजांचा जन्मोत्सव आहे, आपल्या सर्व बहुजनांची आज दिवाळी आहे आणि म्हणून महाराजांचा जन्मोत्सव दिवाळीपेक्षा कित्येक पटीनं मोठ्या प्रमाणात आपण साजरा करावा. घराघरासमोर रांगोळ्या आणि संध्याकाळी दिवे लावून आपण महाराजांना मानवंदना द्यावी ही विनंती शिवजन्मोत्सव समितीच्या वतीनं आम्ही आपणास करत आहोत. अलीकडे या, खिलारी भाऊ. सन्माननीय युवा नेते आशीर्वाद भैया इंगोले पाटील यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. पुनश्च एकदा राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि पत्रकारिता, व्यापार अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते महाराजांचं प्रतिमा पूजन या ठिकाणी होत आहे.